आज आपण अशा घटनेबद्दल माहिती पाहणार आहोत जी तुम्ही कधी ऐकलीच नसेल. पुण्यात असं कधी घडलंच नव्हतं. एकाच कुटुंबाचे तब्बल तेरा ते चौदा सदस्य जेलच्या मागे. होय, तुम्ही जे ऐकताय ते एकदम खरं. एक खून, एक अमानवीय कृत्य आणि त्यामागचं थरारक षडयंत्र. आज आपण पाहणार आहोत आयुष कोमकर मर्डर केसची ए टू झेड माहिती. या केसनं केवळ पुणेच नाही तर संपूर्ण राज्य हादरून गेलं. नमस्कार मंडळी, Pune Prime News मध्ये तुमचं मनापासून स्वागत. पुण्यातील पाच सप्टेंबरला एक भयानक सकाळ उजळली. पुण्याच्या मध्यवर्ती भागात समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकोणीस वर्षाचा तरुण आयुष कोमकरची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पोलिसांनी प्रथम दर्शनी हत्या असल्याचं मान्य केलं, पण जसं जसा तपास पुढे गेला तसं तसं प्रकरण अजूनच गंभीर होत गेलं. या हत्येमागं कोण आणि का या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना पुणे पोलिसांनी जे उघड केलं ते ऐकून सर्वांनाच धक्का बसला. या हत्येच्या प्रकरणात पोलिसांनी पहिल्याच आठवड्यात तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल केला. आरोपींच्या नावांची यादी पाहिली तर लक्षात आलं, हे कुणी बाहेरचे गुन्हेगार नव्हे तर एकाच घरातील एकाच कुटुंबातील लोक होते. बंडू आंदेकर या कथित गँगचा म्होरक्या, त्याचा मुलगा कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर, लक्ष्मी आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी वाडेकर, अमन पठाण, यश पाटील, मीत पाटोळे आणि सुजल मिरगू अशी ही संपूर्ण आरोपींची फौज. बारा आरोपींना पोलिसांनी आधीच अटक केली होती, पण मुख्य आरोपींपैकी कृष्णा आंदेकर फरार होता. शेवटी अठरा सप्टेंबरला सकाळी पुणे शहर हादरणारी बातमी आली आणि कृष्णा आंदेकर स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाला. सध्या त्याला समर्थ पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलंय आणि गुन्हे शाखेकडे त्याचा ताबा सोपवण्यात आलाय. पंधरा सप्टेंबर रोजी पुण्याच्या मकोका न्यायालयात जेव्हा आरोपींना हजर करण्यात आलं तेव्हा न्यायालयात भयानक आरोप उघड झाले. आरोपी बंडू आंदेकर आणि इतरांनी पोलिसांवर गंभीर आरोप करत सांगितलं की आम्हाला गेल्या चार ते पाच दिवसात आंघोळ आणि ब्रश करायलाही परवानगी दिली नव्हती. पोलिसांनी आम्हाला बेदम मारहाण केली आणि जबरदस्तीनं एका कागदावर सही करून घेतली. या आरोपांमुळे न्यायालयानं तातडीने आरोपींना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश पोलिसांना दिले. यावरून पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली. आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात जोरदार युक्तिवाद करत सांगितलं की काही आरोपींना केवळ नातेवाईक असल्यामुळे अडकवलं जातं. उदाहरणार्थ लक्ष्मी आंदेकर यांच्यावर कोणताही पूर्व गुन्हा नाही, त्या वृद्ध असून विविध आजारांनी त्रस्त, त्यांना केवळ चुलत भाऊ असलेल्या संबंधावरून अटक करण्यात आली. यावर न्यायालयानं विचार करावा अशी मागणी करण्यात आली. वृंदावनी वाडेकर यांनी देखील पोलिसांवर थेट आरोप करत सांगितलं की आम्हाला आमच्या सुना आणि नातवंडांसह अटक करण्यात आली. आता पोलिसांचे नेमके पुढचे तपासाचे टप्पे कसे आहेत ते एकदा पाहूयात.
सरकारी वकिलांनी न्यायालयात स्पष्ट केलंय की या प्रकरणात वापरलेलं शस्त्र कुठून आलं, हत्येसाठी आर्थिक मदत कोणी केली, या सगळ्याचा तपास आवश्यक आहे. यामुळे आरोपींची पोलीस कोठडी वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. आंदेकर कुटुंबातील अनेक सदस्यांचा या गुन्ह्यात सहभाग असल्यानं पुणेकरांमध्ये एकच चर्चा सुरू आहे. ही आंदेकर गँग एक संघटित गुन्हेगारी टोळी आहे का, की केवळ एका घटनेनंतर समाज आणि पोलिसांच्या नजरेत गँग म्हणून ओळख निर्माण झाली, असे अनेक प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित झाले. आम्ही तुम्हाला आमच्या पुणे प्राईम न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून अशा अनेक प्रश्नांची उत्तरे देणारच आहोत. त्यामुळे आमच्या पुणे प्राईम न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.